ते आजच्या छाननीत आमचा जो अर्ज आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो आ, बाद केलेला आहे रिजेक्ट केलेला आहे आणि त्याची जो रिझन दिलेलं आहे की मी सध्या पोस्टवर हो आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट यांचा जो कॉलम आहे माझ्यासाठी लागू होतो परंतु माझं मानणं आहे की त्यांना मी रिटन सबमिशन दिलेलं आहे की मागील साडेचार वर्षापासून आम्ही काही कोणताही पदावर नाही आम्स वी आर एस का जो मैटर है तो चालू है हाईकोर्ट अंतिम टप्प्यात है कालसुद्धा सुनावनी होता दोन तास सुनावनी को सुनावनी सोमवार दह मिनटा सुनावनीन कोर्ट निर्णय देना है एक पहली गोष्ट दूसरी गोष ऑफ प्रॉफिट मजे तुम्हें का ही पदा है का आज आम्मी को ही पदा नहीं एम आई होल्डिंग एनी पोस्ट टू डे नो का ही सैलरी नहीं का गाड़ी नहीं काही शासकीय निवासस्थान नाही तर ह्याचा अर्थ आहे की मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये पात्र होत नाही तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फक्त टेक्निकल मॅटर कन्सिडर केलेला आहे त्यांनी सर्तमज चान्सेस कन्सिडर केलेले नाही आणि हा जो निर्णय आहे निवडणूक निर्णय अधिकारी चुकीचा आहे तो इलिगल आहे आणि त्याच्याविरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत